A T M new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही. नमस्कार मित्रांनो, सध्या निवडणुकीचं आभाळ भरून आलेलं आहे आणि हे आभाळ भरून आल्यामुळं भल्या भल्यांचे जे फटाके ते आता ओलसर झाले आणि त्यांच्यातून बाहेर निघणं देखील मुश्किल झालेलं आहे. सगळ्यांचेच फटाके हे फुसके निघाले, फुसके. आता ते बार होणार नाही, कारण त्यामधून त्यांची दारूही जळाली, वातही जळाली आणि ते आता पुन्हा विकास कामावर आले. तर आपल्या अहिल्यानगरमध्ये आता परत अहिल्यानगरमध्ये जे आमदार आहेत संग्राम जगताप, हे मध्यंतरी काय तर भगवी टोपी, भगवं उपरणं आणि काही हिरवे साप वगैरे बऱ्याच प्रकारामध्ये बोलत होते आणि त्यानंतर त्यांना नोटीस मिळाली. नोटीस मिळाल्यानंतर त्या नोटीसवर अजित पवार यांनी चर्चा केली, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी चर्चा केली आणि त्या चर्चेनंतर हे आपले संग्राम जगताप आमदार हे अहमद अहिल्यानगर शहरामध्ये आले आणि जरा वेगळीच भाषा बोलू लागली. आता कोणती भाषा बोलू लागली तर ते बोलतात अहमदन अह अहिल्यानगर शहराचा अहिल्यानगर शहराचा विकास झाला पाहिजे. आता विकास कर म्हणजे काय? रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, गल्लीबोळातील एक रस्ते, पाणी पुरवठा, कचराचा प्रश्न आहे आणि असे जे प्रश्न आहेत हे निवडणुकीच्या तोंडावर महत्त्वाचे असतात. कारण आता यांना काय लाल, हिरवे, पिवळे, निळे सगळी मतं पाहिजेत आणि ह्या मतं कशासाठी पाहिजे? जिल्हा परिषदेच्या निवडणुका आल्यात, पंचायत समितीच्या निवडणूक आल्यात, महानगरपालिकेच्या निवडणूक आल्यात आणि इतर सर्व निवडणूक आल्या म्हणजे हे सगळे आपले मतभेद किंवा तुमचे वरिष्ठांचं जे काय बाब असेल त्या सगळ्या सोडून हे लोक बोलत असतात. तर आता ह्या नोटिसे संदर्भामध्ये आणि निवडणुका संदर्भामध्ये आपले जे आमदार संग्राम जगताप आहेत, सं ते काय बोलतात हे बघा. संग्राम जगताप.
आता ज्या निवडणुका आहेत त्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील किंवा नगर परिषद असतील, याच्या संदर्भात एक आढावा आणि पुढची एक कशी दिशा असली पाहिजे याच्या.
करण्याकरता आज सबंध महाराष्ट्रातला मेळावा अजितदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. ती बैठक ही आता पार पडलेली आहे आणि तुम्ही जे काही नोटीसचा विषय काढला तर त्या नोटीसवरतीच आज चर्चा नेते मंडळीची झालेली आहे, विशेषतः अजितदादांची देखील झालेली आहे. चर्चा झालेली आहे, आता ती अंतर्गत चर्चा असते, पक्षांतर्गत चर्चा असते, त्यामुळे ती झालेली आहे. पण आता या निवडणुकीबरोबर कुठेतरी आमच्याकडं अहिल्यानगर शहरातले हे प्रश्न किंवा ज्या काही अडीअडचणी असतील, जे काही तिथले विकास काम असतील, आमच्याबरोबर तिथलचे राष्ट्रवादीचे गटनेते किंवा अध्यक्ष आहेत ते सुद्धा होते. त्यामुळे त्यांचाही त्यांनी देखील भूमिका मांडली की तिथलच्या कामासंदर्भात किंवा पुढच्या शहराच्या विकासासंदर्भात प्रश्न मांडले आहेत, त्यावर त्यांची जी भूमिका आहे, शेवटी सगळ्यांची भूमिका ती लक्षात घेतलेली आहे आम्ही आणि त्यांचे आभार आहेत की त्यांनी आमचं समर्थन केलेलं आहे.
इकडं संग्राम जगताप यांची भाषा बदलली इथपर्यंत ठीक आहे, परंतु ह्याच अहिल्यानगरमध्ये राहता तालुक्यात विखे पिता पुत्रांनी म्हणजे मंत्री राधाकृष्ण विखे आणि त्यांचे चिरंजीव माजी खासदार सुजय विखे यांनी मात्र पाहुण्याच्या काठीनं साप मारायचा हा प्रकार आता संपूर्ण तालुक्यामध्येच नाही, संगमनेर, कोपरगाव, राहता, श्रीरामपूर, राहुरी या भागामधील सर्व मतदार असतील यांना पाहुण्याच्या काठीने साप मारायचा प्रयत्न केलेला आहे. आणि तो कशा पद्धतीने केला त्यांनी तर हे संग्राम जगताप भगवी टोपी घालून जे जे बोलत होते तेच आता त्यांनी पंडितजींना आणलं आहे आणि मोठा उत्सव सुरू केला आहे शिव महापुराण. आणि शिव महापुराण याचा जो अर्थ आहे तो फार महत्त्वाचा आहे. आणि ह्या यासाठी संपूर्ण गावागावातून, संगमनेर तालुक्यातून, अकोले तालुक्यातून, कोपरगाव तालुक्यातून, श्रीरामपूर तालुक्यातून, राहुरी तालुक्यातून, त्यानंतर समजा जे पारनेर तालुक्यातून देखील त्यांनी ट्रका पाठवून, गाड्या पाठवून कमीत कमी लाखो लोक रोज रोज लाखो लोक या प्रवचनाला, या कीर्तनाला आणि या सत्संगाला कसे उपस्थित राहतील याची व्यवस्था केलेली आहे. आणि कमीत कमी पाच सात लाख लोक रोज तेथे येतात. भव्य मंडप आहे आणि एवढ्या लोकांची संपूर्ण व्यवस्था केलेली आहे त्यांनी. आणि या संदर्भामध्ये जे आपले पंडित जे आहेत ते कशा पद्धतीने बोलतात, म्हणजे याला काहीतरी खूप डोकं म्हणतात, याला म्हणतात खरंच यांची बुद्धिमत्ता काय अवाक करणारी बुद्धिमत्ता आहे ह्या विखे पुत्ता पिता पुत्राची. कारण आता तिकडं थोराताला शहर आहे, इकडं तुमच्या याला शह आहे कोण, लंकेला, त्यानंतर इकडं तनपुरे यांना शह आहे आणि श्रीरामपूरच्या आमदाराला देखील इथं शह आहेच. आणि हा शह साधासुद्धा नाही आहे, तर तो शह नगरपर्यंत येतोय, एक लक्षात घ्या. कारण हे संग्राम जगताप आहेत, यांचे जे सासरे आहेत तर हे भाजपचे, त्यामुळं राहुरी तालुक्यातील खूप खूप लोक पुन्हा त्या कार्यक्रमाला जातातच, म्हणजे तशी व्यवस्था त्यांनी केलेली आहे. आता नेमकं यामध्ये ते महाराज काय बोलतात आता लक्षात घ्या. आता या संदर्भामध्ये महाराज काय बोलतात हे एकदा लक्षात घ्या. म्हणजे पाहुण्याच्या काठीने साप कसा मारायचा हे विखे पुता पिता पुत्राच्या एक सुपीक डोक्यातून कशी आयडिया निघालेली आहे. जाऊ द्या, खर्च होऊ द्या, खर्चाचा काय प्रश्न नाही त्यामध्ये, परंतु जे काय घडलंय ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे आणि कौतुक करण्याजोगं आहे. तर नेमकं हे महाराज हे काय म्हणतात हे एकदा ऐका, म्हणजे त्यामधून तुम्हाला बराचसा काही बोध होईल की नेमकं पाहुण्याच्या काठीने साप मारणे याचा अर्थ काय होतो हे आपल्याला समजेल. तर ते ऐका.
तक रावण के पुतले को गांव-गांव, शहर-शहर, नगर-नगर में जलाया जाता है। कौन से दिन? दशहरे के दिन। अब उस रावण का पीछा छोड़ो, अब उस रावण का पीछा छोड़ो और जो छोटी छोटी बच्चियों को अपने हवस का शिकार बना रहे हैं उनका पुतला जलाना प्रारंभ करो। छोटी छोटी बच्चियों के साथ गलत कृत्य कर रहे हैं उनका पुतला जलाना प्रारंभ करो। लोगों को मालूम पड़ना चाहिए कि ये गलत व्यक्ति था जिसका पुतला जलाया गया। पर उल्टी रीति हो गई। आज के जमाने में गौ माता के हत्यारों का पुतला नहीं जलाया जाता।
आता हे महाराजांचं वक्तव्य आपण ऐकलेलं आहेच, म्हणजे आपणाला यामधून कल्पना आली की हे कुणावर बोलतात, कशा पद्धतीने बोलतात आणि त्यांचं लक्ष काय. संपूर्ण जर तुम्ही हे शिवपुराण जर ऐकलं तर त्यामधील तांडव हे सर्वात महत्त्वाचं आहे. म्हणजे नगरचे आमदार म्हणजे अहिल्यानगरचे आमदार जे संग्राम जगताप जे बोलत होते तेच आता हे महाराजही बोलत आहेत, म्हणजे एक लक्षात घ्या. आणि हे कोण बोलाविता यांचा धनी आहे विखे पिता पुत्र यांनी हा शिवपुराणाचा कार्यक्रम, महाशिवपुराणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि याचा हेतू काय, आता हे जर समजलं तर खूप समजलं, नाही तर काही समजलं नाही. तर याचा हेतू जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्व काही करून आपलेच लोक निवडून आणायचे. आता यामध्ये एक बघा सर्वात महत्त्वाचं, अहिल्यानगर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोण होणार? तर त्यासाठी फक्त चारच जागा आहेत. कारण कोण होणार? अनुसूचित जमाती महिला याच्या जागा ह्या अकोले तालुक्यामध्ये दोन आहेत, संगमनेरमध्ये बोटा गटामध्ये एक आहे आणि राहुरीमध्ये बारागाव नांदूर ही एक जागा आहे. तर अकोलेमध्ये दोन, राहुरीमध्ये एक, संगमनेरमध्ये एक. तर या चारपैकी जी जागा जास्त येईल, जे विखे निवडून आणतील, विखे पितापुत्र, तर त्यांना जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळू शकतं. आता तिकडं थोराताचं काही विशेष राहिलं असं काही नाही आहे. आता एक लक्षात घ्या. आणि तिकडं अकोलेला किरण लहामटे आहेत, त्यांचं काही खरं नाही. आणि ह्या अहिल्यानगरमध्ये हे संग्राम जगताप आहेत, यांनी वस्त्र हे आपली टोपी जरी उतरवली असली तरी यांच्या बाबतीमध्ये देखील हाच प्रकार घडणार आहे. आणि यांचे जे लोक निवडून यायचे गटामध्ये, जिल्हा परिषदला किंवा पंचायत समितीला, यामध्ये या शिव महाशिवपुराणामुळे महाशिवपुराणामुळे हा जवळजवळ ऐंशी टक्के फरक पडणार आहे. आणि ही वस्तुस्थिती आहे आणि ही वस्तुस्थिती कुणालाही नाकारून चालणार नाही. तुम्ही <clears throat> मध्यंतरी धर्माच्या संदर्भामध्ये बोललात, मध्यंतरी एकंदरीत विविध लोकांवर टीका केली, काही रंगाच्या संदर्भात बोलला, हिरवा रंग काय, पिवळा रंग काय, तुमचा लाल रंग काय, वगैरे वगैरे. <clears throat> तर हे रंग बेरंग, रंगाचा बेरंग या ठिकाणी हा कुठे कुठे होणार? संगमनेरला होणार, अकोलेमध्ये होणार आणि त्यानंतर राहुरीमध्ये होणार, श्रीरामपूरमध्ये होणार आणि अहिल्यानगरमध्ये होणार आहे. आणि हे कोण करणार? तर हे विखे पुता पिता पुत्र हे दोघे करणार आहेत. कारण यानंतर जी सत्ता, संपूर्ण सत्ता जी येईल ती सत्ता विखे पिता पुत्राची या अहिल्यानगर नग जिल्हा परिषदेमध्ये, नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये येणार आहे. हे आता जवळजवळ काळ्या दगडावरची रेड रेख झालेली आहे. तर तेव्हा हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की आता या ज्या लोकांनी बार केले, आमदारांनी मध्यंतरी जे बार केले होते तर ते बार आता फुसके निघणार. आता कोणाचे फटाके फुटणार नाही आहेत. फटाके फक्त आता ज्यांनी वाजवला तो विखे पुता पुत्राचा पिता पुत्राचा विखे पुता पुत्राचा डंका सर्वत्र वाजत आहे. कारण एक महत्त्वाचा त्या <clears throat> त्यामध्ये असं आलं की हे हे महत्त्व <clears throat> की या महाशिवपुराण कथेसाठी असंख्य महिला आहेत, लक्षावधी महिला आहेत आणि या महिलांना शेवटी सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे दिलेले आहेत. एक पहिला मुद्दा. त्यानंतर या महाशिवपुराण कथेमध्ये त्यांची सर्व व्यवस्था केलेली आहे आणि महिला महिलांचा एकच गुण महत्त्वाचा आहे की त्या एक अनेक जणांना प्रसार करू शकतात संपूर्ण जिल्ह्यामध्ये. अ ही त्याला सांगत, ती त्याला सांगत, याचं फार चांगलं होतं शिवपुराण, विखे पाटील फार चांगले, त्यांचे पुत्र फार चांगले, मोठं भव्य समारंभ केला. तर अहिल्यानगरचं जे राजकारण आहे ते सध्या विखे बोले आणि अहिल्यानगर जिल्हा चाले अशा पद्धतीचं होणार आहे. तेव्हा यामध्ये <clears throat> सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता हे बाकीचे जे तुमचे आमदार आहेत किंवा रंग बदलणारे आहेत किंवा रंगावर बोलणारे आहेत यांचं यावेळेस काही सत्य राहील असं काही व्यवस्था वाटत नाही आहे. तर हा निवडणुकीचा प्रताप आहे, निवडणुकीचे बार आहेत, हे कुणाचे फुसके ठरतात, कुणाचे ठो असतात, कुणाचे कसे होतात हे आपण लवकरच बघू. निवडणुकीची तारीख जवळ आलेली आहे आणि त्यानुसार ही सध्या तयारी चालू आहे. तर यापुढील व्हिडिओमध्ये आम्ही याविषयी सविस्तर चर्चा करू. आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने, म्हणजे एक लाख दोन लाख नाही दहा लाखच्या संख्येने लोक बघत असतात आणि या चॅनलला आपण जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करून आपली जी महत्त्वाची कॉमेंट आहे, चांगली कॉमेंट आहे ती कॉमेंट करा आणि या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.